धाराशिव जिल्ह्यात मनाला चटका लावणारी घटना घडली आहे. निरोप समारंभाच्या कार्यक्रमात भाषण करताना मुलीचा अंत झाला. धाराशिवमधील परांडा येथील शिंदे महाविद्यालयात ही घटना घडल्याचं समोर आलंय. निरोप समारंभाच्या कार्यक्रमामध्येच विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्यामुळे परांड्यात शोककळा पसरली आहे. मात्र अशा घटना आता नेहमीच्याच झाल्यात. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलंय. पण हे नेमकं का घडतंय, अशा घटना टाळण्यासाठी काय केलं पाहिजे, जाणून घेऊयात या रिपोर्टमधून.
माझे भोंगळे सर, माने सर आणि गोरे पाटील सर यांनी एवढं सोपं करून शिकवलं की जिथे केमिस्ट्रीची भीती वाटत होती तिथे गोडी निर्माण झाली. सिलेबसमधला पॉईंट बोर्डवर टाकला की आमचे चेहरे बघून.
ही घटना आहे धाराशिवच्या परांडा इथली. ही मुलगी शाळेत समारोपाच्या कार्यक्रमात बोलत होती. बोलता बोलता ती अचानक जागेवर कोसळली. तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र तिचा मृत्यू झाला आणि मृत्यूचं कारण होतं हार्ट अटॅक. अवघ्या 14-15 वर्षांच्या मुलीचा हार्ट अटॅकनं मृत्यू होणं हे फारच चिंताजनक आहे. मागील काही वर्षांपासून हृदयविकाराचा धोका मोठ्या प्रमाणात वाढलाय. अगदी लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सर्वांनाच हार्ट अटॅकचे धोके जाणवत आहेत. जिम असो, खेळाचं मैदान असो किंवा ऑफिसमध्ये काम करणारी माणसं असो, कुठे कधी आणि केव्हा घात होईल याचा नेम नाहीये. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच वयोगटातील लोकांना हार्ट अटॅकचा धोका निर्माण झालाय. पण दिवसेंदिवस हार्ट अटॅकचा धोका का वाढतोय याची कारणं काय आहेत पाहूयात. डायबिटीज. हृदयविकाराच्या सर्वात मोठ्या कारणांमध्ये डायबिटीज पहिल्या क्रमांकावर आहे. डायबिटीजमध्ये रक्तातील साखरेची पातळी धोकादायक पातळीपर्यंत पोहोचल्यास ते हृदयविकाराचं कारण बनतं. तणाव आणि नैराश्य. बहुतेक लोक तणावाच्या समस्येशी झुंजत असतात. तणावाचा अतिरेक झाला की त्याचं रूपांतर नैराश्यात होतं. नैराश्य आणि तणावामुळेच हृदयविकाराचा झटका येण्याचा धोका लक्षणीय वाढतो. उच्च रक्तदाब. हाय ब्लड प्रेशरच्या आजारानं ग्रस्त असलेल्या लोकांना हृदयविकाराचा झटका येण्याचा धोका जास्त असतो. रक्तदाब नियंत्रणात नसेल तर ते हृदयविकाराचं कारण बनतं. धूम्रपान. सिगारेटमुळे अनेकांना हृदयविकाराचा झटका येतो.
सिगारेटच्या धुरामुळे हृदयाला गंभीर धोका निर्माण होतो. कौटुंबिक कारणं. काहींच्या कुटुंबात इतर व्यक्तींना हृदयविकाराचा झटका आलेला असतो. यामुळे अनुवंशिकरित्या तरुणही हृदयविकाराचे बळी ठरू शकतात. उच्च कोलेस्ट्रॉल. कोलेस्टेरॉलचं प्रमाण वाढलं की ते रक्ताच्या नसांमध्ये जमा होते आणि हृदयाकडे जाणारे रक्त थांबते, त्यामुळे हृदयविकाराचा झटका येतो. लठ्ठपणा. लठ्ठपणा आपल्या हृदयाच्या आरोग्यासाठी खूप हानिकारक आहे. लठ्ठपणामुळेही हृदयविकाराचा झटका येऊ शकतो. बदलती जीवनशैली, राहणीमान आणि आहारविषयक सवयींचा हृदयाच्या आरोग्यावर मोठा परिणाम होतोय.
तर आमचे वॉटर आणि मिनरल्स कमी होतात आणि ते मेंटेन करायला आपल्याला फ्लुइड इंटेक वाढवायला लागतं, जे आपण करत नाही आणि त्याच्यामुळे आपल्या हृदयावर स्ट्रेन येतो. आणि जेव्हा वॉटर इंटेक कमी झाला, डिहायड्रेशन झालं, तर थोड्या प्रमाणाने आपल्याला ब्लडची विस्कॉसिटी वाढते. तर increase heart rate, increase blood viscosity, त्याच्यामध्ये क्लॉट फॉर्मेशनची शक्यता वाढते आणि ते क्लॉट फॉर्मेशन हृदयाची रक्तवाहिनीमध्ये झालं, then it can cause sudden heart attack आणि फेटल पण होऊ शकते आणि लोकांचा जीव पण जाऊ शकते. तर समरला एकदम इम्पॉर्टंट आहे. जसं समर सुरू झाला, आम्हाला थोड्या प्रमाणाने आपली वॉटर इंटेक वाढवावी लागणार आणि स्टे कूल, स्टे इनसाईड, थोडा आतमध्ये राहा आणि बाहेर जास्त अननेसेसरी फिरायचं नाही. आणि बाहेर निघालं तर सोबत वॉटर बॉटल असली पाहिजे आणि आपल्याला हायड्रेट ठेवायचं.
विशेष म्हणजे हल्ली लहान मुलांच्या राहणीमानातही मोठा बदल झालाय, त्यामुळे हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलंय. हे टाळण्यासाठी पालकांनीही काळजी घेणं गरजेचं आहे. पालकांनी काय काळजी घ्यायला हवी आहे ती पाहूया. मुलांना ताणतणावापासून दूर ठेवा. मुलांना शारीरिकदृष्ट्या ऍक्टिव्ह ठेवलं पाहिजे. अभ्यासाव्यतिरिक्त मुलांना खेळण्यासही प्रवृत्त करा. मुलांच्या आहारावर लक्ष ठेवा. जंक फूड, प्रोसेस्ड फूड खायला देऊ नका. जास्तीत जास्त पोषणयुक्त आहार मुलांना द्या. मुलांना कोणताही आजार असेल तर त्वरित डॉक्टरांशी चर्चा करून औषधोपचार करून घ्या. असे व्हिडिओ पाहण्यात आलेत की सर्वांचीच चिंता वाढते. असं का घडलं यावरून चर्चाही रंगवल्या जातात. मात्र प्रत्यक्षात निरोगी आरोग्यासाठी कोणतीच पावलं उचलली जात नाहीत. जीवनशैली बदलून आणि स्वतःला तंदुरुस्त ठेवलं तरच असा धोका टाळणं शक्य आहे. Bureau report, NDTV Marathi.